नमस्कार, धाराशिव माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे adv asim sarode यांच्याबद्दल. धाराशिव येथे काल निर्भय बनो हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात adv asim sarode यांनी बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांवर अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत. शिवसेनेत ज्यावेळी बंड पुकारलं गेलं त्यावेळी सेनेचे अनेक आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेले होते. याच दरम्यान गुवाहाटीला ते ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलमध्ये काही एअर होस्टेस देखील थांबल्या होत्या. त्यांच्यावर विनयभंग करण्यात आला असा गौप्यस्फोट आता Asim sarode यांनी केलाय. शिवाय एकनाथ शिंदे यांनी सोबत नेलेल्या आमदारांपैकी 2 आमदारांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्या आमदारांना परत पकडून आणून त्यांना मारहाण करण्यात आली असा देखील आरोप यावेळी Asim sarode यांनी केला. हे मारहाण कोणी केली किंवा हा विनयभंग कोणी केला ही जी माहिती आहे ही काढण्याचं काम तुम्हा पत्रकारांचं आहे असं देखील Asim sarode यावेळी म्हणाले. आज दिवसभर त्यांच्या या वक्तव्यामुळे सगळीकडे गोंधळ माजलेला दिसतोय. अनेकांनी यावर आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे, परंतु Asim sarode नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
झालेला आहे. शिवसेना फोडत असताना एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन पळून गेले गुवाहाटीला. मी आपल्याला एक अत्यंत महत्वाची माहिती म्हणून हे सांगतोय, जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. 8 किलोमीटर गेल्यावर त्यांना पकडून आणण्यात आलं. त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी शोधावं त्यांनी. गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना, इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या. आधीपासून त्यांच्याशी त्यांचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता. जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला? महाराष्ट्राने शोधलं पाहिजे. यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर येईल. दारूच्या नशेत झिंगत असलेले नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसलेले असले तरी हा पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही.
दरम्यान या हॉटेलमध्ये या आमदार ज्या हॉटेलमध्ये थांबले होते या हॉटेलमध्ये इतर कुणालाही प्रवेश नव्हता, परंतु स्पाइसजेट आणि इंडिगो या विमान कंपन्यांनी या हॉटेलमध्ये आधीपासूनच बुकिंग करून ठेवली होती आणि त्यांच्या काही एअर हॉस्टेस या हॉटेलमध्ये राहत होत्या. दरम्यान यापैकी एका एअर हॉस्टेसचा जो आहे तो विनयभंग करण्यात आलेला आहे असा आरोप Asim sarode यांनी केलाय. महाराष्ट्रातील पत्रकारांनी या प्रकरणाचा छडा लावावा आणि हे सगळं शोधून काढावं, त्यानंतरच आपल्या नेत्यांचं खरं चरित्र आपल्या समोर सोबत येईल, आपल्या समोर येईल. शिवाय हे सर्व आमदार त्यावेळी दारूच्या नशेत होते असा देखील आरोप त्यांनी केलाय. पैशांचा खेळ आता महाराष्ट्रात जास्त दिवस चालू द्यायचा नाही असं सरोदे यावेळी म्हणाले. पाहूयात पुढची बातमी. manoj jarange patil यांनी आपलं उपोषण स्थगित केल्यानंतर काही दिवसांनंतरच महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात केली आहे. दरम्यान काल आणि आज ते धाराशिव आणि लातूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांच्या सभेनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भूम इथल्या सभेनंतर त्यांनी पत्रकार बांधवांशी बोलताना चर्चा केली. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. यावेळी मराठा नेत्यांवर त्यांनी आक्रमकपणे टीका केली. मराठा नेते हे आमचे नाहीयेत, त्यांना आपल्या जातीपेक्षा आपला पक्ष मोठा वाटतो, त्यामुळे त्यांनी विधानसभेत त्या दिवशी शासनाची बाजू घेतली, मराठा समाजाला त्यांनी पाठिंबा दिला नाही असं म्हणून जरांगे यांनी आता आमदार यांच्यावरती टीका, मराठा आमदारांवरती टीकास्त्र सोडलेलं आहे. दुसरीकडे मी राज्या राज्यात भेद करत नाही, मला मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या सर्वच भागातील मराठ्यांना जे ते आरक्षण मिळावं अशी माझी इच्छा आहे. यामुळे मी फक्त मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मिळावं या मताचा नाहीये, तर सर्व मराठे माझ्यासाठी समान आहेत, सर्व महाराष्ट्रातील मराठ्यांना आरक्षण मिळावं हीच माझी भूमिका आहे असं देखील ते म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. फडणवीस यांनी एका हाताने आरक्षण दिलंय तर दुसऱ्या हाताने ते घेण्याचं काम केलंय, कारण जयश्री पाटील यांनी याच आरक्षणाविरोधात आता याचिका दाखल केलेली आहे आणि जयश्री पाटील असेल किंवा सदावर्ते असतील हे फडणवीस यांची नेहमी स्तुती करत असतात, ते सोबतच असतात, यामुळे ही देखील फडणवीसांनीच केलेली गोष्ट आहे असं जरांगे म्हणाले. सरकारने अजून काही डाव टाकण्याचा प्रयत्न केल्यास आंदोलन जे आहे ते अधिक तीव्र केलं जाईल आणि वाढवलं जाईल. शिवाय SIT चौकशी सरकार जी करणार आहे ती सरकारने करावीच, कारण SIT चौकशी केल्यास सरकारचेच लोक या चौकशीमध्ये अडकतील असं देखील जरांगे म्हणाले. जरांगेंचं नेमकं काय म्हणणं आहे ते पाहूया.
ते पद्धतीचे ते नाही आहेत, कारण त्यांना अगोदर सल्ला दिला होता की तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना बाजूने उभा राहा, ते नाही राहिले. आज नेत्याच्या आणि पक्षाच्या बाजूने ते उभा राहिले. याचा अर्थ मराठ्यांनी त्यांना ओळखून घेतलं, हे आपले नाही आहेत, हे आपले नाही आहेत, हे सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलायला पाहिजे होते, तर हे नेत्याच्या बाजूने बोलले. म्हणजे यांना जातीपेक्षा पक्ष आणि नेता मोठा वाटायला लागला आणि ज्या मराठ्यांनी त्यांना मतं देऊन मोठं केलं त्यांच्या लेकराला आरक्षण मिळू नये आणि मिळालंय ते 10% तर ते लादायला लागलेत, म्हणजे जे टिकणारच नाही. इतकी वाईट भूमिका आणि वाईट विचार या आमदारांनी आणि मंत्र्यांनी त्या दिवशी मराठ्यांचे दाखवला आहे विधान भवनामध्ये, त्या दिवसापासून मराठ्यांचं यांच्यावरचं पूर्ण मन उतरलेलं आहे. हे कधीच आपल्या लेकराच्या बाजूने येऊ शकत नाही. आमची लढाई आम्ही सुरू केली. काय त्यांना सल्ला
अशा प्रकारे जरांगे यांनी आपल्या महाराष्ट्र दौऱ्यात आता आपल्या मराठा आरक्षणाच्या विरोधी भूमिका घेणाऱ्या नेत्यांना धारेवर धरण्यास सुरुवात केलेली दिसतीये. पाहूया पुढची बातमी. धाराशिवमध्ये हायवेवर गुटख्याचा ट्रक लुटणारी टोळी जी आहे ती जेरबंद करण्यात आली आहे. धाराशिव पोलिसांनी आता या 6 चोरट्यांना अटक केलेली आहे. हे चोर हायवेवरून जाणाऱ्या ट्रक आणि बसेसला रात्री बेरात्री थांबून त्यांची लूट करायचे. काही दिवसांपूर्वी धाराशिवमध्ये एक अवैध गुटख्यांचा ट्रक जो होता त्यात चोरी झाल्याची घटना घडली होती. या चोरीमध्ये कुठेतरी पोलिसांचा सहभाग आहे असं बोललं जात होतं, परंतु पोलीस अधीक्षकांनी ही शक्यता फेटाळून लावली आहे आणि आता या प्रकरणामध्ये 6 मुख्य आरोपींना जी आहे ती अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक काय म्हणतात ते पाहूया.
ते काही रॉबरी डकॉयटीचं प्रकरण हायवेमध्ये 2-3 महिन्यामध्ये वाढ झालं होतं. तसेच येरमाळ्यामध्ये जे गुटखा गाडीवरती लूट चालू होतं तेव्हा आमचं अधिकारी असतील आणि कर्मचारी गेले आणि त्याच्यावरती गुन्हा पण दाखल झालेले आहे. ते अनुषंगाने आम्ही सगळं स्टडी केले की कोणचं क्रिमिनल्स आहे, कोण करतायत आणि नंतर आम्ही काल रात्री शनिवारी रात्री आणि संडेचं सकाळी पहाटे सगळं ऑपरेशन करून लक्ष्मी पारधी पिढी आणि बाकी इतर पारधी पिढीमध्ये आम्ही ऑपरेशन केल्यानंतर आम्हाला 6 आरोपी टोटल भेटलेले प्लस 2 जुवेनाईल असं 8 आरोपी आम्हाला समोर आले आहे. याच्या इंट्रोगेशनमध्ये हे समजून आलं की ते काय गाडीनं टार्गेट करून लूट करत होते. खास करून ह्यांचं टू व्हीलर्समध्ये येतात आणि ते जोन जुवेनाईल्स पहिले मुव्हिंग व्हेकल असतील, ट्रॅव्हल गाडी असतील या दुसरं काही गुड्स गाडी असतील त्यांच्यावरती चढतात आणि ते चढल्यानंतर त्यांचं बॅग असतील या काही लूट करायचं आहे ते खाली उतरतात आणि नंतर हे स्वतः जीन्स पॅन्ट घालून 3-3 4-4 जीन्स पॅन्ट घालून ते परत रोडवरती उतरतात असं इंट्रोगेशनमध्ये.
तर पोलिसांनी या गुटख्याची ट्रक वाहतूक करणाऱ्या ट्रकची जी चोरी करणारे चोर होते या 6ही चोरांना आता अटक केलेली आहे. पाहूया पुढची बातमी. उमरगा तालुक्यामध्ये शेतामध्ये काम करत असताना ट्रॅक्टर पलटून एका व्यक्तीचा जो आहे ट्रॅक्टर खाली मृत्यू झालेला आहे. सदर इसम हा बांधावर शेताचं काम करत होता. यावेळी हा जो ट्रॅक्टर होता हा त्यांच्याकडून कंट्रोल न झाल्याने तो ट्रॅक्टर पलटला आणि त्यांच्यासोबत इतर जो दुसरी व्यक्ती होती त्या 50 वर्षीय व्यक्तीचा जो आहे तो ट्रॅक्टर खाली दबून मृत्यू झालेला आहे. या घटनेची जी आहे ती उमरगा पोलीस स्थानकामध्ये नोंद करण्यात आलेली आहे आणि संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाहूया पुढची बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली काल 3 मार्च रोजी जिल्हाभरात अवैध मद्याविरोधात जी आहे ती विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान एकूण जिल्हाभरात 12 वेगवेगळ्या कारवाया करण्यात आल्या. या छाप्यात घटनास्थळावर आढळलेला 208 लिटर गावठी दारूचा साठा तसेच 304 ज्या आहेत त्या सीलबंद बाटल्या असं एकूण 32,270 रुपयाचं जे मद्य होतं हे मद्य जप्त करण्यात आलंय. आणि या सर्व आरोपींविरोधात आता महाराष्ट्र मद्य मनाई कायद्याअंतर्गत 12 वेगवेगळ्या स्थानकांमध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नळदुर्ग पोलीस स्थानकाच्या पथकाने 4 वेगळे वेगळे गुन्हे दाखल केलेत, तर तामलवाडी पथकाने 2 गुन्हे, शिरडोन पोलीस स्थानकाच्या पथकाने 2 गुन्हे दाखल केलेत. धाराशिव, मुरुम, तुळजापूर या पथकात देखील एक एक गुन्हा जो आहे तो दाखल केला गेलेला आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.